Shri Sadashiv Ramchandra Khot.
मी
मी सदाशिव रामचंद्र रत्नाबाई खोत विधान परिषदेचा सदस्य म्हणून नवनिर्वाचित झालो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो. जय जवान, जय किसान.
रिपीट नाही झालं.
हं? कोणाचं नाव?
राज्यपालांनी एकदा रिपीट द्यायला लागले.
हो. खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन.
धन्यवाद.